Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. नेवासा तालुक्यातील कुकाणा इथे राज्य मार्गाचे रुंदीकरण पंधरा मीटरपेक्षा अंतर कमी करण्याबाबत नेवासा राष्ट्रवादी पक्षाचे युवा नेते अब्दुलभैय्या शेख यांच्या नेतृत्वामध्ये कुकाणा येथील व्यापाऱ्यांचा मूक मोर्चा काढण्यात आला. कुकाणा येथील अंतराचा खुलासा करणे, दहा मीटरचं अंतर करणे आणि अतिक्रमणामधनं निघालेल्या व्यापाऱ्यांचे पुनर्वसन करून कुकाणा व्यापार पेठेला नवसंजीवनी देणे याबाबत नेवासा नायब तहसीलदार किशोर सानप यांच्यासोबत चर्चा करण्यात आली. पंधरा मीटर अतिक्रमणऐवजी दहा मीटरपर्यंत अतिक्रमण काढावे या संदर्भात नायब तहसीलदार सानप यांच्याबरोबर युवा नेते अब्दुल भैया शेख आणि व्यापारी यांनी सविस्तर चर्चा केली आहे. अतिक्रमण दहा मीटरपर्यंत काढण्यात यावे याकरता मोर्चेकरी आणि अब्दुल भैया शेख हे जिल्हा अधिकारी यांची भेट देखील घेणार आहेत. सदरील व्यापारी यांनी स्वतःहून रोड लगत असणाऱ्या दोन्ही बाजूला साईड गटाराच्या बाहेर अतिक्रमण केलंय. दोन तीन वर्षांपूर्वी अतिक्रमण होऊ नये म्हणून ही साईड गटार बनवण्यात आली होती. तेथील अतिक्रमण दुकानदार यांनी स्वतःहून काढून घेतलं तरी दुकानदार आणि त्यांचे कुटुंब यांचा विचार करून योग्य ती कारवाई व्हावी आणि अतिक्रमण करणारे व्यापारी आणि त्यांच्या कुटुंबाला न्याय द्यावा. भेंडा आणि कुकाणा येथील साईड गटार बाहेर असणारे दुकान अतिक्रमण चौपदरी रस्ता मंजुरी येऊपर्यंत राहू द्यावे. सुमारे हजार ते बाराशे व्यापारी आणि त्यांचे कुटुंब यांची उपजीविकेकरता या दुकानावरती ते अवलंबून आहेत. भेंडा येथील दुकानदार वीस ते पंचवीस गावे आणि कुकाणा बाजारपेठ गावांची बाजारपेठ या महत्त्वाच्या भेंडा आणि कुकाणा येथील व्यापाऱ्यांवरती दैनिक गरजा भागवणारे व्यवसाय आहेत. दुकानदार यांचे कायमस्वरूपी पुनर्वसन करण्यात यावं अशी मागणी जिल्हा अधिकारी तसेच प्रशासनाकडे करण्यात आली आहे. आमच्या मागणीचा विचार न झाल्यास नाईलाजास्तव आम्हाला आंदोलन करावं लागेल आणि याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील असं निवेदनामध्ये म्हटलंय. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.